राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पारनेर नगर आणि निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने यंदाही पारनेर शहरात कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून 17 ऑक्टोबर रोजी त्याचा शुभारंभ होऊन ती 20 ऑक्टोबर रोजी समारोप होणार असल्याची माहिती प्रतिष्ठानचे प्रदेशाध्यक्ष सुदाम पवार, जिल्हाध्यक्ष कारभारी पोडघन, तालुका अध्यक्ष बाळासाहेब खिलारी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाबाजी तरटे यांनी दिली आहे. खासदार निलेश लंके व जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य राणीताई लंके यांच्या संकल्पनेतून मतदारसंघातील शेतकऱ्यांना शेतामधील नवनवीन तंत्रज्ञान अवगत व्हावे व या हेतूने गेल्या काही वर्षांपासून कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. आजवर पार पडलेल्या प्रदर्शनांना लाखो शेतकरी बांधव तसेच सामान्य नागरिकांनी भेटी देत प्रदर्शनांमधील विविध वस्तू तसेच शेतांमधील तंत्रज्ञानाचा लाभ घेतलेला आहे. मधुमक्षिका पालन, गोमातेच्या शेणापासून सुगंधी उत्पादने, कमी खर्चात घरीच तयार करता येणारे गांडूळ खत, कमी खर्चात 100 टन ऊस उत्पादनांचे तंत्र, विहिरींसाठी शासकीय अनुदान, सोलर पंप, शेततळे, विहीर, ठिबक सिंचन, पॉली हाऊससाठी शासकीय अनुदान, महिलांसाठी घरबसल्या अगरबत्ती, कापूस, समई वात, फुलवात तयार करणे, तरुणांसाठी कमी भांडवलामध्ये सुरू करावयाच्या व्यवसायाची माहिती, राष्ट्रीयकृत बँकांचे अर्थसहाय्याबाबत मार्गदर्शन, दूध उत्पादनात वाढ होण्यासाठी नामांकित कंपन्यांचे पशुखाद्य आदींचा या प्रदर्शनात समावेश असणार आहे. 1 कोटी रुपयांची देशातील डबल हिंद केसरी सोन्या मोन्याची बैलजोडी ही या प्रदर्शनाचं आकर्षण असणार आहे. खवय्यांसाठी कोल्हापूरचा तांबडा व पांढरा रस्सा, कोल्हापुरी मिसळ, कोल्हापुरी भेळ, कर्जतची शिपी आमटी, लहान मुलांसाठी किड्स झोन आदींची रेलचेल या प्रदर्शनात असणार आहे, असं माजी जिल्हा परिषद सदस्य राणी लंके यांनी सांगितलंय. तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी, नवे यशस्वी उद्योजक बांधव यांच्या हे सत्कार करण्यात येऊन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या प्रदर्शनात विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. निलेश लंके प्रतिष्ठान आणि SV कृषी नेचर पुणे यांच्यामार्फत या सन्मान सोहळ्यासाठी योगदान देण्यात येणार असल्याचं महिला आघाडी प्रमुख सुवर्णा धारगे, पूनम मुंगसे यांनी दिली आहे.
खासदार डॉक्टर श्री निलेश ज्ञानदेव लंके आणि सौभाग्यवती राणीताई निलेश लंके यांच्या संकल्पनेतून गेल्या 5 वर्षापासून आज आपण भव्य राज्यस्तरीय कृषीगंगा प्रदर्शन पारनेर या ठिकाणी भरवत आहोत. त्या अनुषंगाने ह्याही वर्षी दिनांक 17 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर या दरम्यान आपल्या पारनेर शहरात भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन याही वर्षी भरवले जात आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये जवळजवळ 125 ते 150 कंपन्यांनी आपल्या स्टॉलच्या माध्यमातून सहभाग घेतलेला आहे. या कृषी प्रदर्शनास आपणास पाहण्यासाठी वेगवेगळे शेती तंत्रज्ञान, सोलर, पशुआहार, बी बियाणे, खते, अवजारे, तंत्रज्ञान, याचबरोबर शेतीसाठी लागणारे अर्थसहाय्य, शेतीसाठी लागणाऱ्या विविध योजना, महामंडळे इत्यादींची माहिती अगदी सविस्तर या कृषी प्रदर्शनामध्ये दिली जाईल. लहान मुलांसाठी खेळणी, किड झोन असे वेगळ्या प्रकारचं व्यवस्थापन या ठिकाणी केलेलं आहे. भव्य अशी व्यवस्थापन या ठिकाणी आहे. आमचे दरवर्षीप्रमाणे PJM event मॅनेजमेंटवाले आमचे दोन गणेश जठार आणि बंडू पाचपुते सहकारी, ते यावर्षी कृषी प्रदर्शनाचं आयोजन करत आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये सोन्या मन्या नावाची दोन बैलजोडी, ज्यांची किंमत 1 कोटी रुपयाची आहे, ते पण एक मुख्य आकर्षण म्हणून या कृषी प्रदर्शनमध्ये पहा आपल्या सर्व शेतकरी बंधूंना पाहण्यासाठी मिळणार आहेत.
जास्तीत जास्त शेतकरी तरी निलेश लंके प्रतिष्ठान व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पारनेर नगर शहर यांच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांना विनंती करीत आहे की या कृषी प्रदर्शनाचा जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा अशी नम्र विनंती करत आहे.
तरी या कृषी प्रदर्शनातून जे काही नवीन तंत्रज्ञान येणार आहे, तर ते नवीन तंत्रज्ञान आपण आकर्षित करून प्रगतशील शेतकरीकडे एक वाटचाल करूया अशी अपेक्षा आपल्या नगर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर निलेश ज्ञानदेव लंके साहेब यांच्या वतीने आपण सर्वांस करत आहोत.
कुठं भरणार प्रदर्शन?
पारनेर मार्केट कमिटी शेजारी.